वंदन माझे तुझ्या पायाला, तुझ्याच पोटी बाळ शिव आला जन्माला, आला जन्माला. नमस्ते, माझे नाव आकांक्षा विक्रम सौंदरमल. आज मी तुम्हाला अ, राजमाता, धैर्यमाता यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. स्वराज्याच्या रांगावरती होत्या मुघलांच्या नजरा, स्वराज्याच्या रांगावरती होत्या मुघलांच्या नजरा, स्वराज्याचे बीज पेरिले जिने त्या जिजाऊला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड येथे झाला. राजमाता जिजाऊ यांचा जन्म जेव्हा झाला तिकडे जिकडे तिकडे आनंदाचा उत्साह साजरा करण्यात आला. घरोघर आ, दिवाळी दसरा साजरा करण्यात आला. हत्तीहून साखर वाटण्यात आली आणि त्याचे नाव ठेवण्यात आले जिजाऊ, जिजाऊ, जिजाऊ.
आम्हाला दिसत नाही, खाली बसून व्हिडिओ काढा.
म्हणजे जिजाऊ जन्माला आल्या हो, जी जी र जी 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 र जी जी जी.
बाई, बस खाली चप्पल कर. मला लय कंटाळा आलाय, मी नाही काढणार आता. एवढाच दीपूचा नाही काढणार.
राजमाता जिजाऊ राजमाता जिजाऊ या लहानपणापासून धाडसी आणि कणखर होत्या.
मला कंटाळा नाही आला, उल्हास आला म्हणून.
राजमाता जिजाऊंचे लग्न मन शहाजीराव अं, शहाजीराव भोसले यांच्याशी झाले व त्यांनी एका पुत्राला जन्म दिले. म्हणजेच वीर पत्नी वीर कन्या जिजाऊ राजमाता, वीर पत्नी वीर कन्या जिजाऊ राजमाता, तिच्याच पोटी जन्माला आला या महाराष्ट्राचा भाग्यविधाता, या महाराष्ट्राचा भाग्यविधाता. राजमाता जिजाऊंनी शिवरायावर अनेक चांगले संस्कार केले. अह, त्यांनी त्यांना म्हटले, शिवबा फक्त आपलाच विचार करणं योग्य नव्हे तर इतरांचा विचार करायला हवा. शिवबा फक्त आपलाच विचार करायला योग्य नव्हे, दुसऱ्यांचाही विचार करायला हवा. त्यांनी एक शिकवण दिली, ती तुम्हाला माहीत आहे का? आहे का कोणाला माहीत? जाऊ द्या, मी सांगते. त्या म्हणतात, ना कुणापुढे वाकायचं ना कुणापुढे झुकायचं, ना कुणापुढे वाकायचं ना कुणापुढे झुकायचे, अन्यायाविरुद्ध पलटून वार करायचं, सन्मानाने जगायचं आणि सन्मानानेच मरायचं, सन्मानाने जगायचं आणि सन्मानानेच मरायचं. जसं की हिंद मनाचे दैवत झाले शिवशंभू माऊली, हिंद मनाचे दैवत झाले शिवशंभू माऊली, धन्य जिजाऊ माता झाली शिवबांची सावली, शिवबांची सावली.
Three claps go.
केला महाराष्ट्र साकार आई थोर तुझे उपकार, केला महाराष्ट्र साकार आई दिला तू उपकार. करुणी जीवाचे रान भगवा ही आमची शान, भगवा ही आमची शान, भगवा ही आमची मान. राजमाता जिजाऊ म्हणतात की स्त्रीने स्वाभिमानी व्हावे, पण स्वाभिमानी पण पण काय, पण आज आपण कितीही आधुनिकतेकडे गेलो असलो तरी आजही काही मुलींना मुलींना गर्भातच मारलं जातं. आजही मुलींचा बालविवाह केला जातो, मुलींच्या स्वप्नांना चुरमडलं जातं. जेव्हा एक मुलगी आपल्या आईला म्हणते, आई मला शिकायचंय, मला स्वतःचं नाव कमवायचंय, माझ्या पायावर उभा राहायचंय, तेव्हा तिची आई म्हणते, अगं मुलीच्या जातीने फक्त चूल आणि मूल एवढंच बघावं. तिच्या प-, तिच्या पंखांना भरारी देण्यापूर्वीच तिच्या पंखांना चुरमडलं जातं. मी म्हणते का का असं का मुला मुलीमध्ये भेद केला जातो? का तिला जगण्याचा हक्क नाही? का तिला स्वतःच्या पायावर उभा राहण्याचा हक्क नाही? आहे. एकीकडे आपण भारत माताला माता म्हणतो, सरस्वतीला वाङ्मयाची जननी म्हणतो आणि दुसरीकडे स्त्री नार-, निर-, निरक्षर ठेवतो. हा चीड आणणारा विरोधाभास आपल्याला घालवायला हवा. कुठे कुठे तर म्हणलं जातं, अरे रे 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 मुलगी झाली, अरे मुलगी झाली, मुलगा का नाही झाला? तो तो वंशाचा दिवा असतो, तोच तर आपल्याला म्हातारपणी साथ देणार असतो. मी म्हणते का मुलगी साथ देऊ शकणार नाही? देऊ शकणार. आ, तुमच्या माहितीच तो सांगते, आज मुली त्या करू शकतात जे मुलं करू शकतात. आज आज त्या मुली करू शकतात जे मुलं करू शकतात. आज मुली ह्या मुलाच्या खांद्याला खांदा लावून हात लावून चलू शकतात, स्पर्धेत उतरू शकतात. अ, अजून आपल्या मनावर दोन षडविकार जडलेत. सांगा बरं त्या षडविकाराची नावं. मी सांगते. तो म्हणजे आपल्यावर झालेला आधुनिकतेचा प्रभाव आणि आपला कमकुवत झालेला आत्मविश्वास. आधुनिकता कसा बरं? आ- आधुनिकतेकडे जाणं योग्य आहे, पण त्याच्याकडे अति जाणं अयोग्य. आज आपण मोबाईलमध्ये इतके गुंतलो आहोत की आपल्याला स्वतःचे भानच नाही. आपल्या पूर्वजांनी सं- ग्रंथ संपदा आपल्याला वाचायला वेळच नाही. आणि दुसरं म्हणजे आपल्यातील आप- कमकुवत आत्मविश्वास. काही मुलींना वाटतं मी काही करू शकत नाही, मी काही करू शकत नाही, मी या परीक्षेत पास होऊ शकत नाही, मी स्पर्धेत उतरू शकत नाही. होऊ शकतेस, तू होऊ शकतेस. एक सांगा बरं, या पा- या हाताची बोटे सगळी सारखी आहेत का? आहे नाही ना? तर मग आपलं कसं आहे? देवानी परमेश्वरांनी सर्वांना वेगवेगळे गुण दिले आहेत. त्या गुणांना ओळखा, त्यांना प्रोत्साहन द्या. एकदा मनावर हात ठेवा आणि विचार करा. एक ऐकू येत असेल, मी करू शकते, मी करणार, मी नाही तर कोण करणार, मीच करणार. हो, तू करू शकतेस, तू करू शकतेस, तू करू शकतेस. इथं बसलेली प्रत्येक मुलगी करू शकते. जाता जाता एवढंच म्हणेल, वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचे लागते, वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचे लागते. म्हणून तर राजमाता तुमच्या चरणापुढे माझी मान सदैव झुकते, सदैव झुकते. धन्यवाद.